अवघ्या 5 दिवसात कुठेही न थांबता सायबेरिया ते मुंबई आणि पुन्हा मुंबई ते सायबेरिया असा प्रवास करणारा हा पाहुणा पक्षी आहे तरी कोण? आपल्या पंखांनी खऱ्या अर्थानं आकाश कवेत घेणारा हा पक्षी आहे ब्लॅक टेल्ड गॉडविट, अर्थात काळ्या शेपटीचा पाणटिवळा. या पक्षानं 47 दिवसात मुंबई ते सायबेरिया आणि 5 दिवसात पुन्हा सायबेरिया ते मुंबई असा आश्चर्यकारक प्रवास केलाय. काही ठराविक कालावधीमध्ये दरवर्षी एकाच ठिकाणी येणारे आणि पुन्हा आपल्या मायदेशी परतणाऱ्या या पक्ष्यांना स्थलांतरित पक्षी म्हटलं जातं. पण हे पक्षी परदेशातून किंवा इतरत्र ठिकाणांहूनच आपल्याकडे आले आहेत, कोणत्या देशातून भारतात आले आहेत हे कसं समजत असेल? यावरील अभ्यास कसा केला जात असेल, असे प्रश्न तुम्हाला पडलेत का? याविषयीच आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून, आजच्या जागतिक पक्षी स्थलांतर दिवसानिमित्त. नमस्कार, मी समृद्धी ढमाले आणि कॅमेरावर आहेत केतन वैद्य. MahaMTB मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जगभरात पक्षी स्थलांतराचे एकूण 8 आकाशमार्ग आहेत. त्यापैकी भारतात स्थलांतर करून येणाऱ्या बहुतांश पक्ष्यांच्या प्रजाती या सेंट्रल एशियन फ्लायवेचा वापर करतात, तर काही पक्षी ईस्ट एशिया ऑस्ट्रेलेशिया फ्लायवेचा वापर करूनही भारतात स्थलांतर करतात. ब्लॅक टेल्ड गॉडविट अशाच पद्धतीनं सेंट्रल एशियन फ्लायवे या आकाशमार्गानं स्थलांतर करून येणारा पक्षी. या पक्षाला बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीने स्थलांतराचा अभ्यास करण्याच्या दृष्टीनं एप्रिल 2022 मध्ये मुंबईच्या भांडूप पंपिंग स्टेशन इथे नॅनो रेडिओ टॅग लावला होता. परतीच्या प्रवासात या ब्लॅक टेल्ड गॉडविटनं मुंबई ते सायबेरिया असा प्रवास 47 दिवसात केला. सायबेरियामध्ये प्रजनन केल्यानंतर या पक्षानं काही महिन्यांनी पुन्हा आपल्या हिवाळी स्थलांतराला सुरुवात केली. परतीच्या प्रवासात कुठेही न थांबता या पक्षाने अवघ्या 5च दिवसात तब्बल 5000 किलोमीटरचा प्रवास करत मुंबई गाठली. महत्त्वाचं म्हणजे भांडूप पंपिंग स्टेशन येथे टॅग लावल्यानंतर या पक्षाला त्या ठिकाणीच सोडण्यात आलं होतं आणि 5 दिवसात सायबेरियातून मुंबईत आल्यानंतर देखील हा पक्षी भांडूप पंपिंग स्टेशनलाच उतरला होता. ब्लॅक टेल्ड गॉडविटच्या या आश्चर्यकारक प्रवासाने पक्ष्यांच्या स्थलांतरामधली गूढ माहितीची उकल केली असली तरी त्याचा अधिवास संवर्धनाच्या अनुषंगाने देखील ही माहिती महत्त्वाची ठरली आहे.
हे संपूर्ण जे पक्षी स्थलांतर करतात हे ठराविक मार्ग अनुक्रमतात आणि त्यांची ब्रीडिंग आणि फिडिंग ग्राउंड ही ठरलेली असतात. तर या आजकालच्या कमी होत जाणाऱ्या पाणथळ जागांमध्ये अशा ह्या महत्त्वाच्या जागा आहेत की ज्यांचा वापर स्थलांतरित पक्षी वर्षानुवर्ष करतायत आणि या जागांचं संवर्धन होणं ही काळाची गरज आहे. कारण या जागा नसतील तर या स्थलांतरित पक्ष्यांना दुसरीकडे कुठे जायला जागा फार कमी उरलेल्या आहेत.
पक्षी स्थलांतराच्या अभ्यासासाठी पक्ष्यांच्या एका पायात गोलाकार लोखंडी कडी लावली जाते. यासोबत दुसऱ्या पायात कलर फ्लॅग लावण्यात येतो. रिंगिंग या पद्धतीमध्ये पक्षाच्या पायात अंगठीसारखा वाळा घातला जातो.
त्यावर देशाचा आणि संस्थेचा विशिष्ट सांकेतिक क्रमांक असल्याने स्थलांतरानंतर पक्षाच्या ठाव ठिकाणाची अचूक माहिती मिळते. याशिवाय गेल्या दशकापासून पक्ष्यांना नेक कॉलर आणि कॉलर टॅगिंग करण्यात येत आहे. नेक कॉलरमध्ये पक्षाच्या मानेला सांकेतिक क्रमांकाची पट्टी लावली जाते. कलर फ्लॅगिंग करण्यासाठी प्रत्येक देशाने आंतरराष्ट्रीय नियमांना स्वीकारून त्यांच्या देशामधील पक्ष्यांच्या पायांना लावण्यात येणाऱ्या फ्लॅगचा रंग ठरवलाय. त्यानुसार पक्षी जर उत्तर भारतात टॅग करण्यात येत असेल तर सांकेतिक क्रमांक लिहिलेल्या पांढऱ्या रंगाच्या कलर फ्लॅगच्या खाली पांढऱ्या रंगाचा कोरा कलर फ्लॅग लावण्यात येतो. याउलट दक्षिण भारतात टॅग करण्यात येणाऱ्या पक्ष्यांच्या पायात सांकेतिक क्रमांक लिहिलेल्या काळ्या रंगाचा कलर फ्लॅग लावण्यात येतो. यंदाची म्हणजेच 2024ची जागतिक स्थलांतरित पक्षी दिनाची प्रोटेक्ट इन्सेक्ट्स प्रोटेक्ट बर्ड्स अशी थीम आहे. कीटक आणि किडे हे पक्ष्यांचे मुख्य खाद्य असून यामुळे आपल्याला फायदाच होतो. पण पिकांवर मोठ्या प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या कीटकनाशकांमुळे, फवारणीमुळे पक्ष्यांना किडे खाता येत नाहीत. पक्ष्यांच्या मूळ अधिवासातील किडे किंवा कीटक यांना मारून टाकलं तर त्यांच्या खाद्याला धोका पोहोचवल्यासारखं आहे. त्याचप्रमाणे हे फवारणी केलेलं खाद्य खाऊन पक्ष्यांच्या आरोग्यावरही त्याचा परिणाम होतो. त्यामुळेच आपल्या शेतातील किंवा मुख्यत्वे पक्ष्यांच्या अधिवासातील कीटकांना वाचवले तर पक्ष्यांनाही वाचवता येईल या आशयानं ही संकल्पना ठेवण्यात आली आहे. पक्षी स्थलांतराविषयीची ही माहिती ऐकून तुम्हाला काय वाटलं आणि कोणकोणते स्थलांतरित पक्षी तुम्ही पाहिले आहेत हे आम्हाला कमेंट्समधून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. MahaMTVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.